Sulabhbharti Marathi इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील जो सातवा पाठ आहे खेळत खेळत वाचूया, तर या खेळत खेळत वाचूया या पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा भाग या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रस्तुत पाठावर आधारित पाठ्यपुस्तकामध्ये कुठल्याही प्रकारचे स्वाध्यायामध्ये प्रश्न नाही आहेत, पण तरीसुद्धा आपण या ठिकाणी अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न या पाठावरती तुमच्या माहितीस्तव बनवलेले आहेत. तर सुरुवातीला बघा, या पाठाचा जर परिचय आपण पाहिला है ना, तर खेळत खेळत वाचूया या पाठातून सापशिडीच्या खेळाद्वारे मुलांनी आपल्या जीवनात कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे सांगितलेलं आहे. तर प्रस्तुत खेळत खेळत वाचूया या पाठाचा हा झाला अल्पसा परिचय, म्हणजे थोडक्यात काय या पाठातून संदेश दिलेला आहे. तर बघा, एका वाक्यात उत्तरे द्या. पाठ्यपुस्तक पान क्रमांक दहा वरती बघितलं बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल. तर पहिला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे बघा की तुम्ही आरोग्याची काळजी कशी घेता. बघा ना, तुम्ही आरोग्याची काळजी कशी घेता, तर आपण आरोग्याची काळजी नियमित म्हणजे दररोज व्यायाम करून आणि त्याचबरोबर सकस आहार घेऊन है ना आम्ही आरोग्याची काळजी घेतो. पुढचा प्रश्न आहे, निसर्गाचा सांभाळ तुम्ही कसा करता. तर बघा, निसर्गाचं संवर्धन म्हणजे त्याला जपून आम्ही निसर्गाचा सांभाळ करतो. पुढे बघा, व्यायामाचे फायदे कोणते आहेत. तर दररोज व्यायाम केल्याने आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि नेहमी आपण उत्साही राहतो है ना. पुढचा प्रश्न आहे, पाण्याची काटकसर करणे म्हणजे काय करणे. बघा, पाण्याची काटकसर म्हणजे पाणी जपून वापरणे, म्हणजेच पाण्याचा अपव्यय टाळणे है ना. अशा प्रकारे तुम्ही उत्तर लिहू शकताय. तर प्रस्तुत पाठात काही अयोग्य सवयी सांगितलेल्या आहेत, त्यापैकी कोणत्याही दोन लिहा. बघा, ती म्हणजे पहिली आहे वाईट बोलणे आणि दुसरे म्हणजे मोठ्यांचा आदर न करणे. या दोन वाईट सवयी अजून तुम्हाला जर या ठिकाणी काही लक्षात आल्या तर तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. पुढे बघा, सतराव्या अंकावर कोणता संदेश दिलेला आहे. बघा, पान क्रमांक दहावरती जी सापशिडी आहे है ना, हा सापशिडी खेळ खेळताना आपण वरती गेल्यानंतर सतराव्या अंकावरती तर काय दिलेला संदेश आहे, तर सतराव्या अंकावर आपल्याला झाडांची काळजी घेण्याचा संदेश दिलेला आहे. बाराव्या अंकावर काय दिलेलं आहे, काय करू नये म्हणून सांगितलेलं आहे, तर बाराव्या अंकावर आपल्याला वाईट बोलू नये असं सांगितलेलं आहे. तर आता पुढचा प्रश्न आहे बघा, एक दोन शब्दात उत्तरे लिहा. प्रस्तुत खेळात साप काय दर्शवतात, म्हणजे साप काय दाखवतात, तर साप दाखवतात वाईट सवयी. प्रस्तुत खेळामध्ये शिडी काय दाखवते, तर शिडी ह्या चांगल्या सवयी दाखवते.
प्रस्तुत खेळाचा शेवट कोणत्या अंकावर होतो? तर प्रस्तुत खेळाचा शेवट हा पंचवीस म्हणजे शेवटचा अंक पंचवीसावा आहे. कशाचा वापर जपून केला पाहिजे? तर पाण्याचा वापर जपून केला पाहिजे. आणि कशाचे संवर्धन केले पाहिजे? तर निसर्गाचे संवर्धन केले पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला ज्यावेळेस एक दोन शब्दांत उत्तरे द्या असा प्रश्न असेल त्यावेळेस तुम्ही फक्त है ना हे दोन एक किंवा दोन शब्दांमध्ये उत्तर दिलं तरी चालतं. पण ज्यावेळेस पूर्ण वाक्यात उत्तर द्या असा प्रश्न विचारलेला जातो त्यावेळेस वाक्यात पूर्ण वाक्यामध्ये उत्तर द्यायला हवं. पुढचा प्रश्न आहे बघा, थोडक्यात उत्तरे द्या. यामध्ये बघा या पाठात कोणकोणत्या चांगल्या सवयी सांगितलेल्या आहेत बघा. त्या बघा या ठिकाणी पाणी जपून वापरणे, मित्राला मदत करणे, दुसऱ्यांना मदत करणे, है ना, पाण्याची काटकसर करणे, नियमित व्यायाम करणे, झाडांची काळजी घेणे आणि निसर्गाचं संवर्धन करणे या सवयी सांगितलेल्या आहेत. तुम्ही सापशिडीकडे बारकाईनं पाहाल तर तुम्हाला लक्षात येतील या गोष्टी बघा. आणि पुढचा प्रश्न असा आहे की प्रस्तुत खेळात कोणत्या गोष्टी करू नयेत असं सांगितलेलं आहे. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे आळस करू नये, दुसरं आहे खोटे बोलू नये, तिसरं वाईट बोलू नये, त्याचबरोबर जेवताना रडू नये, मोठ्यांचा अनादर करू नये, अनादर म्हणजे त्यांचा आदर करायला पाहिजे. या गोष्टी प्रस्तुत खेळामध्ये सांगितलेल्या आहेत. तर आता मित्रांनो पुढे काही इंग्रजी शब्द आहे आणि त्या इंग्रजी शब्दांना मराठीमध्ये काय म्हणतात, कारण तुम्ही इंग्लिश मीडियम शिकणाऱ्या मुलांना हे ना इंग्रजी शब्दांचे अर्थ माहीत असतात पण त्याला मराठीत काय म्हणतात हे लक्षात येत नाही आहे. म्हणून या ठिकाणी हे शब्द दिले आहेत बघा. हेल्थ म्हणजे आरोग्य, रिस्पेक्ट म्हणजे आदर, एक्झरसाइज व्यायाम, हेल्प मदत. तर अशा प्रकारे हे शब्द दिलेले आहेत बघा. गेम म्हणजे खेळ, बॅड म्हणजे वाईट, है ना, नेचर म्हणजे निसर्ग. तर अशा प्रकारे पुढचा प्रश्न आहे समानार्थी, व्याकरण आणि भाषा अभ्यासावर आधारित समानार्थी शब्द लिहा. बघा, आरोग्य है ना स्वास्थ्य, आदर म्हणजे सन्मान, है ना, आळस स्तुती नाही सॉरी सुस्ती, मदत सहाय्य करणे, जेवण म्हणजे भोजन, पाणी म्हणजे जल, मित्र म्हणजे सखा दोस्त यार, है ना, निसर्ग म्हणजे सृष्टी, झाड वृक्ष, व्यायाम म्हणजे कसरत. हे झाले समानार्थी शब्द. आता काही विरोधार्थी शब्द आहेत बघा या ठिकाणी. आरोग्य अनारोग्य, आळस उत्साह, नियमित अनियमित, आदर अनादर, सुरुवात शेवट, रडणे हसणे, वाईट चांगले, खोटे खरे, चढणे उतरणे, मित्र शत्रू, काळजी निष्काळजी आणि मोठे छोटे.
तर बघा, वचन बदलावरती आधारित या ठिकाणी प्रश्न आहे. एक मित्र अनेक पण मित्र, ना, जेवण जेवण, झाड झाडे. लिंग बदला बघा, एक मित्र आहे ना, अनेक मैत्रीण किंवा मैत्रिणी पण म्हणतात, किंवा एक मित्र अनेक मित्र पण होतात वचनामध्ये, मित्र मैत्रिणी, विद्यार्थी विद्यार्थिनी. तर अशा प्रकारे वचन, लिंग, शब्दांच्या जाती इत्यादी प्रकारावर तुम्हाला ना सविस्तर माहिती आणखीन जाणून घ्यायची असेल तर चॅनलवरती या घटकांचे व्हिडिओ अगदी सविस्तरपणे सोप्या सहज भाषेमध्ये सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना Share करा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला Subscribe केलं नसेल तर कृपया Subscribe करा. धन्यवाद.